उत्तर सोलापूर तालुक्यातील मौजे एकरूख तरडगाव येथे सरपंचाच्या मनमानी भ्रष्ट कारभार व गावातील मूलभूत समस्यांकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने अखेर ग्रामस्थांचा संयम सुटला. शिवसेनेच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या दाराला टाळे ठोकत जोरदार आंदोलन केले. गावात अस्वच्छता, दूषित पाणी पुरवठा, रस्त्यावर सांडपाण्याचा त्रास, दिवाबत्तीचा अभाव यामुळे ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. त्यातच गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणाऱ्या अनुदानाच्या धनादेशावर सरपंच पैसे घेतल्याशिवाय स्वाक्षरी करत नसल्याचा गंभीर आरोपही आंदोलनकर्त्यांनी केला. या संदर्भात ग्रामस्थ व शिवसेनेचे जिल्हा सचिव जावेद पटेल यांनी दिनांक 13 जून रोजी गटविकास अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे कारवाईची मागणी केली होती. मात्र गटविकास अधिकाऱ्यांनी केवळ कागदोपत्रांची प्रक्रिया राबवून विषय थंड केला. परिणामी दिनांक 3 जुलै रोजी ग्रामपंचायतीच्या दाराला टाळे ठोकण्यात आले. सरपंचाकडून आर्थिक अडथळे, सरपंचाकडून पदाचा दुरुपयोग करत लाभार्थी शेतकऱ्यांकडून धनादेशावर स्वाक्षरी करण्यासाठी पैशाची मागणी केली जात असल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. यावर गटविकास अधिकाऱ्यांनी फक्त पत्राद्वारे निर्देश दिले, मात्र प्रत्यक्षात कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे सरपंचाच्या मनमानी कारभाराला पाठीशी घालणारे असे प्रशासनावर आरोप होत आहेत. आंदोलनाची पूर्वसूचना मिळाल्याने तालुका पोलीस ठाण्याचे कर्मचारी, गावचे पोलीस पाटील यांनी घटनास्थळी बंदोबस्त ठेवून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ न देण्यासाठी दक्षता घेतली. तरी देखील प्रशासनाकडून कोणीही प्रतिनिधी आंदोलनकर्त्याशी संवाद साधण्यासाठी फिरकला नसल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजी होत. या पुढील 10 दिवसात प्रशासनाने कोणत्याही प्रकारची कारवाई न केल्यास शिवसेनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समितीच्या कार्यालयाला टाळे ठोकले जाईल, असा इशारा जावेद पटेल यांनी दिला आहे.
जावेद पटेल आणि सर्व एकरूख ग्रामस्थ या ठिकाणी दुर्दैवानं या ठिकाणी सांगावंसं वाटतं की इतिहासामध्ये पहिल्यांदा प्रथमच एकरूख गावाला, एकरूख गावच्या ग्रामपंचायतीस टाळं या ठिकाणी लागलेले आहे. याबद्दल मला स्वतःला या ठिकाणी खेद आहे. मात्र परिस्थिती अशा पद्धतीने निर्माण झाली की गावामध्ये एकूणच असलेलं अशुद्ध पाणी, त्यानंतर गटारीचं स्वरूप हे रस्त्यावर आलेलं आणि अन्य ज्या गोष्टी होत्या, ज्या अपेक्षित होत्या, ज्यामध्ये दिवाबत्ती असेल, पाणी पुरवठा असेल, आरोग्याचे विषय असतील, यामध्ये सातत्यानं या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या ठिकाणी दुर्लक्ष झालं आणि अक्षरशः या नागरिकांना वेठीस धरण्याचं काम ग्रामपंचायत कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं होतं. एकंदरीत शेतकऱ्यांना वेठीस धरणं असेल किंवा एकंदरीत विकास कामाच्या बाबतीमध्ये सरपंचाचा जो हे होता, त्यामध्ये मनमानी कारभार होता, त्याला कुठंतरी या ठिकाणी थांबलं पाहिजे, तो विषय थांबला पाहिजे की जेणेकरून त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी टाळं ठोको आंदोलन या ठिकाणी दुर्दैवानं करावंसं वाटतं. आणि एकंदरीतच या ठिकाणी माननीय दिलीपराव माने साहेबांची या ठिकाणी सत्ता आहे, त्यांना सुद्धा आपल्या माध्यमातून मला सांगणं आहे, आपण या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून चांगलं काम करता, मात्र तुम्ही तुमच्या लोकांना या ठिकाणी का बरं तुम्ही सांगत नाही किंवा का बरं तुम्ही दुर्लक्ष करताय, हेही या ठिकाणी विनंती करतो. एकंदरीत या ठिकाणी आजच्या या आंदोलनाला एकच ग्रामपंचायत सदस्य जो या ठिकाणी उपस्थित होता, त्याला कळकळी होती, तो म्हणजे नाशिक जहागीरदार. इतर कुठल्याही ग्रामपंचायत सदस्य किंवा सत्ताधारी या ठिकाणी उपस्थित राहिलेले नाही. त्याबद्दल मी त्यांच्या तीव्र शब्दात त्यांचा सर्वांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. आणि एकंदरीत टाळं ठोक आंदोलनाच्या निमित्तानं गट विकास अधिकारी यांच्याकडे आम्ही वारंवार या ठिकाणी पाठपुरावा केला होता. एकंदरीत या संबंधी आपण तात्काळ ठोस कारवाई करा, मात्र त्यांनी सुद्धा या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं आहे. या उपर जाऊन गट विकास अधिकारी असतील किंवा ग्रामपंचायत प्रशासन असेल, यांना या ठिकाणी इशारा देतो, आपल्याला पुढचे 10 दिवस हा विषय आम्ही वरिष्ठ आमचे जे जिल्हा प्रमुख असतील अमोल शिंदे, तालुका प्रमुख यांना आम्ही सांगून पुढच्या 10 दिवसाचा अल्टिमेटम या ठिकाणी देतो. आणि पुढच्या 10 दिवसात जर का कारवाई नाही झाली तर गट विकास अधिकारी जे पंचायत समिती कार्यालय आहे त्याला सुद्धा या ठिकाणी आम्ही टाळं ठोकणार आहे.
या आंदोलनात ग्रामपंचायत सदस्य नासिर जहागीरदार, सिकंदर जमादार, प्रभाकर भोरे, रमेश पाटील यांच्यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.